देवावरचा विश्वास. फार पूर्वीच्या काळची गोष्ट आहे. रामपूर गावामध्ये एक वैद्य राहत होते. तो आणि त्याची पत्नी खूप धार्मिक होते. त्यांचे घर अगदी जुनेच होते. घराच्या पुढील अंगणात ते आपला दवाखाना चालवत असत. त्यांच्या बायकोला एक सवय होती. दवाखाना उघडायच्या आधी देवाचे नाव घेऊन त्या दिवसभर ज्या पण गोष्टींची आवश्यकता आहे त्या सर्व गोष्टी कागदावरती लिहून ठेवत असत. वैद्य खुर्चीवर बसून पहिल्यांदा देवाचे नाव घेऊन मग तो कागद उघडून पाहत असत. त्यांच्या पत्नीने ज्या पण वस्तूंची नावे लिहिलेली आहेत त्यांचा ते दर पाहत असत आणि मग त्याचा हिशोब लावत असत. मग परमात्म्याला प्रार्थना करत, हे देवा, मी फक्त तुझ्याच आदेशानुसार तुझी भक्ती सोडून ही कामे करत आहे. वैद्य कधी आपल्या तोंडून कोणत्याही आजारी व्यक्तीची फी मागत नव्हते. कुणी त्यांना फी देत असे, कुणी देत नसे. पण एक गोष्ट नक्की होती की त्या दिवसाचं सामान खरेदी करण्याएवढे पैसे पूर्ण झाले की त्यानंतर ते कुणाकडूनही औषधाचे पैसे घेत नसत. मग तो रोगी कितीही श्रीमंत असला तरी. एके दिवशी वैद्यांनी आपला दवाखाना उघडला. खुर्चीवर येऊन बसले. परमात्म्याचे स्मरण करून कागदावरती लिहिलेल्या सामानाचा हिशेब करण्यासाठी कागद उघडला. ते कागदाकडे एकटक बघत राहिले. एक वेळ तर त्यांचं मन भटकलं. त्यांच्या डोळ्यासमोर अंधाऱ्या आल्या. पण त्यांनी स्वतःला सावरलं. तांदूळ, डाळ, साखर या वस्तूंनंतर त्यांच्या बायकोनं लिहिलं होतं की मुलीच्या लग्नाची तारीख जवळ आली आहे, लग्नासाठीचं सामान. काही वेळ विचार केला, रोजच्या लागणाऱ्या सामानाचा हिशोब केला. नंतर लग्नासाठी लागणारं सामान दिसलं. त्यापुढे लिहिलं होतं, हे काम तर परमात्म्याचं आहे, परमात्मा त्याचं तो पाहून घेईल. दवाखान्यात एक दोन आजारी व्यक्ती आल्या होत्या. त्यांना वैद्य औषधे देत होते. त्याच दरम्यान एक मोठी कार दवाखान्यासमोर येऊन थांबली. वैद्यांनी जास्त लक्ष दिलं नाही, कारण असे कितीतरी मोठे लोक त्यांच्याजवळ येत होते. दोन्हीही आजारी व्यक्ती औषध घेऊन निघून गेले. त्या कारमधून एक सूट बूट घातलेला साहेब बाहेर आला आणि नमस्कार करून बेंचवर बसला.
वैद्य म्हणाले, तुम्हाला तुमच्यासाठी औषध घ्यायचे असतील तर स्टूलवर येऊन बसा, म्हणजे मी तुमची नाडी पाहू शकेल. नाहीतर कुणासाठी औषधे घेऊन जायचे असेल तर त्याच्या आजाराचे वर्णन करा. तेव्हा तो साहेब म्हणाला, वैद्य, तुम्ही मला ओळखलं नाही? माझं नाव नारायण आहे. पण तुम्ही मला ओळखणार तरी कसं? कारण 20 वर्षांनंतर तुमच्या दवाखान्यात मी आलो आहे. तुम्हाला आपल्या पहिल्या भेटीबद्दल सांगतो, मग तुम्हाला सगळं आठवायला लागेल. जेव्हा मी पहिल्यांदा इथे आलो होतो तेव्हा मी स्वतः आलो नव्हतो, तर देव मला तुमच्याजवळ घेऊन आला होता. कारण देवानं माझ्यावरती कृपा केली होती आणि मला माझं घर आनंदी करायचं होतं. त्यावेळी मी माझ्या गाडीनं माझ्या बहिणीच्या घरी जात होतो. त्यावेळी बरोबर तुमच्या दवाखान्यासमोर आमची गाडी पंक्चर झाली. ड्रायव्हर गाडीचे चाक काढून पंक्चर काढण्यासाठी घेऊन गेला. तुम्ही पाहिलं, गरमीचे दिवस होते. मी गाडीजवळ उभा होतो. तुम्ही माझ्याजवळ आलात आणि दवाखान्याच्या दिशेनं इशारा केला आणि म्हणालात की येऊन खुर्चीवरती बसा. मी खुर्चीवर येऊन बसलो. ड्रायव्हरने यायला थोडा जास्तच वेळ लावला होता. एक छोटी मुलगी तुमच्या टेबलजवळ उभी होती आणि तुम्हाला सारखी सांग म्हणत होती, चला ना बाबा, मला भूक लागली आहे. तुम्ही तिला म्हणत होतात, बेटा थोडा धीर धर, जाऊया. मी तुमच्याजवळ बसलो होतो. मी विचार केला, माझ्यामुळे तुमचे जेवण करण्यासाठी तुम्ही जाऊ शकत नव्हतात. मला काहीतरी औषध खरेदी करायला हवं. मी इथे बसलो याचा तुम्हाला त्रास वाटू नये म्हणून मी तुम्हाला म्हणालो, वैद्यजी, मी गेल्या 5-6 वर्षापासून बाहेर परदेशी माझा कामधंदा करतो. परदेशी जाण्या अगोदर माझं लग्न झालं होतं, पण अजून मुलांच्या सुखापासून मी वंचित आहे. इथे पण इलाज केला आणि परदेशी पण इलाज केला, पण नशिबाने निराशेशिवाय काहीच दिलं नाही.
तेव्हा तुम्ही म्हणालात, देवावरती नाराज होऊ नकोस, त्याच्या भंडारात कोणत्याही गोष्टीची कमी नाही. घर, जमीन, धन, संपत्ती, सुख, दुःख सगळं त्याच्याच हातात आहे. हे कोणत्या वैद्याच्या किंवा डॉक्टरांच्या हातात नाही आणि नाही कोणत्या औषधात आहे. जे काही होणार आहे ते सगळं देवाच्या आदेशावरूनच होणार. संतान द्यायचं असेल तर तोच देणार. मला आठवतंय तुम्ही बोलत होता आणि त्याचबरोबर पुड्या बांधत होतात. सगळं औषध तुम्ही दोन भागात विभाजित करून वेगवेगळ्या पुडीमध्ये टाकत होतात आणि मग मला विचारून एका पुडीवरती माझं आणि दुसऱ्या पुडीवरती माझ्या पत्नीचं नाव लिहिलं. औषध कसं घ्यायचं ते तुम्ही मला सांगितलं. त्यावेळी मी ते औषध घेतलं, कारण मला काही पैसे तुम्हाला द्यायचे होते. पण औषध घेतल्यानंतर जेव्हा मी तुम्हाला पैसे विचारले तेव्हा तुम्ही म्हणाला, ठीक आहे. मी जोर घालून तुम्हाला पैसे देत होतो तेव्हा तुम्ही म्हणालात, आजचं खातं बंद झालं आहे. मी म्हणालो, मला तुमचं बोलणं समजलं नाही. या दरम्यान तिथे एक माणूस आला. त्याने आपली चर्चा ऐकली आणि म्हणाला, खातं बंद झालं याचा अर्थ आज घरच्या खर्चासाठी जेवढी रक्कम वैद्याने देवाकडे मागितली होती ती देवानं त्याला दिली आहे. जास्त पैसे ते घेत नाहीत. मी हे ऐकून हैराण झालो आणि थोडा वेळ लाजलो. पण माझे विचार किती खालच्या पातळीवरचे आहेत आणि हा सरळ विचारांचा वैद्य किती महान आहे हे मला समजलं. मी घरी जाऊन माझ्या बायकोला औषधं दिली आणि सगळी हकीकत सांगितली. तेव्हा तिच्या तोंडून निघालं, हा एक साधारण व्यक्ती नाही, कुणीतरी देव आहे आणि त्यांनी दिलेलं औषध आपल्या मनातील इच्छा पूर्ण करतील. आज माझ्या घरी दोन मुलं आहेत. आम्ही दोघं पती पत्नी प्रत्येक वेळी तुमच्यासाठी प्रार्थना करतो. एवढे दिवस कामधंद्यातून वेळच मिळाला नाही की स्वतः तुमच्याजवळ येऊन धन्यवाद असे दोन शब्द बोलू शकेल. एवढ्या वर्षांनंतर आज परत आपल्या देशात परतलो आहे आणि तुमच्या दवाखान्यासमोर माझी गाडी थांबली आहे.
वैद्य, माझा सगळा परिवार परदेशी बसला आहे. माझी फक्त एक बहीण तिच्या मुलीबरोबर इथे राहते. माझ्या भाचीचं लग्न याच महिन्याच्या 20 तारखेला होणार आहे. मला माहीत नाही का, पण मी ज्यावेळी पण माझ्या भाचीच्या लग्नासाठी कोणता सामान खरेदी करत होतो तर माझ्या डोळ्यासमोर तुमची तीच लहान मुलगी येत होती आणि प्रत्येक सामान मी डबल खरेदी करत होतो. मला तुमचे विचार माहीत होते. कदाचित तुम्ही हे सामान खरेदी करू शकणार नाही. मला वाटत होतं माझ्या सख्या भाचीबरोबरच जो चेहरा सारखा सारखा दिसत होता ती पण माझी भाचीच आहे. मला वाटत होतं की देवानं मला माझ्या या भाचीची पण जबाबदारी दिली आहे. वैद्य आश्चर्यचकित होऊन पाहत होते आणि हळू आवाजात म्हणाले, नारायणराव, मला तुम्ही जे काही म्हणत आहात ते समजत नाही की ही देवाची कोणती लीला आहे. तुम्ही माझ्या बायकोच्या हाताने लिहिलेला हा कागद पहा. वैद्य कागद उघडून नारायणला देतात. तिथे उपस्थित असलेले सगळेजण हे पाहून चकित होतात. लग्नाच्या सामानासमोर लिहिलेलं होतं, हे काम परमात्म्याचं आहे, तोच बघून घेईल. कापत्या आवाजात वैद्य म्हणाले, नारायणराव, विश्वास करा, आजपर्यंत असं कधीच झालं नाही की पत्नीने कागदावरती लिहिलेल्या गरजा देवानं त्याच दिवशी पूर्ण केल्या नाहीत. तुमचं बोलणं ऐकून वाटत आहे की देवाला माहीत आहे की कोणत्या दिवशी माझी बायको काय लिहिणार आहे. नाहीतर तुम्हाला एवढे दिवस आधीपासून सामान खरेदी करण्यास सुरुवात करू दिली नसती. देवा, तू महान आहेस, दयावान आहेस. मी हे पाहून आश्चर्यचकित आहे की तू कसं आपलं रूप दाखवतोस. वैद्यांनी कधीही कुणाकडे अतिहाव केली नाही. कधीच स्वतःची जी गरज आहे त्यापेक्षा जास्त कुणाकडनं घेतलं नाही. त्याच्यामुळे वेळेला परमेश्वर त्यांच्यासाठी धावून आला. एक गोष्ट मात्र नक्की आहे, तुम्ही जे कराल ते पेरलं नक्की जातं आणि तुम्हाला त्याची परतफेड नक्कीच मिळते. म्हणून नेहमी आपले कर्म चांगले ठेवा, त्याचं फळ.